मित्रांनो, हर हर महादेव. आम्ही सध्या वाराणसीमध्ये आणि वाराणसीमध्ये आम्ही जिथं राहिलो तिथं आहेत हॉटेल विमल आणि संपूर्ण पत्ता त्याचा मिळेल मित्रांनो. हे आपले आकाश यादव आहेत, ते काउंटरवर असतात आणि आम्ही रूम चांगल्या प्रकारे आहेत इथं आणि विमल पण आहे. आणि आपल्याला मित्रांनो रूम बघायची आहे, तुम्हाला रूम दाखवतो. स्वस्तात अगदी चांगली रूम आहे आणि मंदिराच्या जवळ आहे. चला तर आपण आता रूम बघू, तुम्हाला कशा प्रकारे रूम आहे ते दाखवतो.
रूम सर्व्हिस खूप मस्त आहे आणि सर्व्हिस असल्यामुळे
हा, रूम रूम सर्व्हिस पण मस्त आहे आणि तुम्हाला रूम दाखवतो, चला रूम दाखवतो, चला.
स्वच्छ बेस्ट आहे. रूम दाखवतो.
मित्रांनो, इथे जेवणाची व्यवस्था आहे, स्वस्तात आणि उत्तम जेवण आहे, ते पण व्हेज. तर हा रूमकडे जाण्याचा रस्ता, हे बघा आपण रूमकडे जातोय. मित्रांनो, ही आपली एकशे दोन नंबरची रूम आहे, हे बघा. आणि हे बघा बेड एकदम स्वच्छ आणि क्लीन आहे. वातावरण पण खूप छान आहे मित्रांनो. अशा प्रकारचं बेड आहे. त्यानंतर मित्रांनो बघायला तुम्हाला इथं टीव्ही सुद्धा आहे, चेअर आहेत बसण्यासाठी, अलमारी आहे आणि इथं बेडच्या जवळ चार्जर पॉइंट सुद्धा आहेत, मोबाईलला चार्जिंग करू शकता. मित्रांनो, अशी खिडकी आहे. त्यानंतर हा तुम्हाला आरसा, तुम्ही आपले आरशामध्ये रूप न्यावू शकता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हा खिडकी, एक मिनिट, हा आपला बाहेरचा रूमचा बाहेरचा नजारा अगदी रोडवर आहे मित्रांनो, सोनारपुरा म्हणून. फोन नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर मी हॉटेल मालकांचा देतो तुम्हाला, काळजी करू नका. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारची रूम आहे.
हे बस मित्रांनो, अशा आहे स्वच्छता.
ही खिडकी मित्रांनो. आणि त्यानंतर आपण गॅलरी बघू. हे बघा गॅलरी पण आहे, अगदी रोडवरच आहे मित्रांनो. हा सोनारपुरा चौक बघा, बेड वगैरे, तीन जण आरामशीर राहू शकतात. आम्ही या बेडवर तीन जण झोपलो. आता बघू आपण बाथरूम. हे बघा, हे बाथरूम इंग्लिश आहे, स्वच्छ आणि सुंदर. त्याच्यानंतर मित्रांनो इथं शॉवरची पण व्यवस्था आहे. हे बघा, खूप छान रूम आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला जरूर देतो, ठीक आहे. मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट, ही रूम नॉन एसी आहे आणि यांची रेट आहेत मित्रांनो बाराशे रुपये चोवीस तासासाठी. प्रत्येक सीझन मध्ये रेट कमी जास्त होऊ शकतात, त्यामुळे मी कॉन्टॅक्ट नंबर देतोय, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून तुम्हाला इथे यायचंय. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.